निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेर शहरातील लोकांना विकास हवा आहे. महायुती सरकारनं शहरासाठी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्याचं काम निश्चित होणार आहे. विरोधकांना चाळीस वर्ष काही देता आलं नाही, आम्हाला फक्त पाच वर्ष द्या असं आव्हान यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज संगमनेरमध्ये केलं आहे. मंत्री विखे पाटील यांनी महायुतीच्या प्रचारांच्या निमित्तानं शहरातील चौका चौकात कॉर्नर सभा आज पार पाडल्या, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या. जलसंपदा मंत्री विखे पाटील यांनी महायुतीच्या प्रचाराच्या निमित्तानं शहरातील प्रत्येक प्रभागात जाऊन नागरिकांच्या भेटी घेतल्या. प्रभागातील समस्या जातून जाणून घेतानाच शहर विकासाच्या दृष्टीनं केलेल्या सूचनांचं स्वागत देखील केलं. अनेक प्रभागात वर्षानुवर्ष असलेल्या आरक्षणाचे प्रश्न प्रलंबित आहेत. निवडणूक संपताच या संदर्भात शासन स्तरावर निश्चित कार्यवाही करून न्याय देण्याचं आव्हान आश्वासन यावेळी मंत्री विखे पाटील यांनी दिलंय. रोजगाराच्या दृष्टीनं औद्योगिक वसाहतीची अंमलबजावणी होणार असली तरी सद्य परिस्थितीमध्ये I T I झालेल्या युवकांना शिर्डी येथील औद्योगिक वसाहतीमध्ये संधी मिळणार आहे. महिला बचत गटांच्या उत्पादित मालाच्या विक्री व्यवस्थेसाठी सक्षम यंत्रणा कार्यान्वित करण्याबाबत प्रयत्न करण्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. शहरातील शिवाजीनगर परिसराचं नाव छत्रपती शिवाजी महाराज नगर असे करण्याच्या एका युवकानं केलेल्या सूचनेनंतर केवळ नावच नाही तर या नावाची कमान उभी करू, अतिक्रमण म्हणून नोंदणी असलेल्या घरमालकांना दिलासा देण्यासाठी सर्वसमावेशक धोरण घेण्याबाबत प्रयत्न करणार असल्याचं मंत्री विखे पाटील म्हणाले. आमदार अमोल खताळ म्हणाले की शहराच्या विकासाला प्राधान्य देण्याचं काम पालकमंत्री नामदार विखे पाटील यांच्या माध्यमातून होणार आहे. एक वर्षापूर्वी तालुक्यातील जनतेनं विकासासाठी परिवर्तन घडवलं. सामान्य नागरिक महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभा असून प्रत्येक प्रभागात यापूर्वी पायाभूत सुविधांसाठी निधी उपलब्ध करून दिला असल्याचं मंत्री विखे पाटील यांनी सांगितलं आहे. या प्रसंगी महा महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुवर्णा खताळ, भाजप नेते श्रीराम गणपुले, कैलास वाकचौरे, डॉक्टर अशोक इथापे, जनार्दन आहेर, सिद्धराम दिड्डी, अभिजित पुंड, दिनेश फटांगरे, शशांक नामन, प्रवीण दिदी, अक्षय वरपे यांच्यासह सर्वच प्रभागातील महायुतीचे उमेदवार आणि प्रभागांमधील कार्यकर्ते, नागरिक यावेळी उपस्थित होते.
सोनोग्राफीचा जो मुद्दा मांडला ना, तिथे ते कॉटेज हॉस्पिटल ज्यावेळी होईल त्या ठिकाणी तसं आपण त्याची व्यवस्था होईल, पण तोपर्यंत काय करायचं लोकांनी हा प्रश्न आहे. तर मला वाटतं घुलेवाडीला जी आपण सोनोग्राफी सुरू केली तर मला वाटतं तूर्त तिथं आपण एक ॲम्ब्युलन्स सोय करू जी आपल्या वतीने राहील, आमदाराच्या वतीने. त्याची तिथे मला वाटतं मोफत जाण्याची सोय करू आपण आपल्या इथून. हो ना.
सांगून देऊ आपण त्यांना की रोज ते एक पॉईंट स्टँडला म्हणा कुठे एका ठिकाणी त्या महिलांना घेऊन जाईल आणि तिथं तर काय किती चार्ज मोफत वाटतो ना
मात्र केस पेपर जे काय
शंभर काही तिथं काही तेवढं दर आहे तिथं.
शंभर काहीतरी असं निशुल्क निशुल्क
हा म्हणजे निशुल्क सारखाच आहे आणि निशुल्क सेवा सुरू करू.
हो, कारण
म्हणजे त्या कॉटेज हॉस्पिटल येईपर्यंत आपले ॲम्ब्युलन्स देऊ आपण त्या स्वतंत्र ते काम करत राहील.
हा म्हणजे कसं संगमनेर तालुक्यातल्या महिला सगळ्या, हो, पण गोलेवाडीला कोणी सहसा जात नाही
संभाजी कॉटेज हॉस्पिटल काय
आपल्या ऑफिसच्या इथूनच पॉईंट आहे, स्टँडच्या मागेच ऑफिस आहे.
ना सर मग.
ऑफिसच्या पॉईंट आलं का लगेच गाडी घेऊन जाता येईल असं.
हा, हो, हे हे महत्वाचं आहे.
म्हणजे काही त्याला तातडीने लगेच काय करायचं असेल काय म्हणजे सगळ्या गोष्टी एक दीड वर्ष लागणार आहे.
हो, नाही,
तात्पुरती लगेच तातडीने सोय काय करायची पाहिजे तर विचार करतोय तर तुम्ही जागा जर दिली तर आपण एक सोनोग्राफी मशीन टाकून देऊ ना इथंच म्हणजे शहरामध्ये.
कारण खूप आयोजी आर बेबी जन्माला यायला लागले सर खेडेगावामध्ये, आणि मग बालमृत्यू वाढतो, त्याच्यानंतर कालांतराने माता मृत्यू.
ही पर्याय सोय करू आपण त्याच्या दृष्टीने. त्याचं लगेच काम ॲम्ब्युलन्स देता येईल ताबडतोब आणि मी डीपीडीसीतून पण पैसे देतो, ॲम्ब्युलन्स घेऊन टाका.
आपण प्रत्येक गावामध्ये जर सांगितलं की आपल्या इथे अशा अँब्युलन्सची सोय आहे आणि इकडे सोनोग्राफी आपण निशुल्क आहे.
नाही काय करू आपण, ज्या सगळ्या पी एस सी आपल्या आहेत सगळ्या पी एस सीत आपण ॲम्ब्युलन्स दिलेल्या आहे, सगळ्या गाड्या ॲम्ब्युलन्स सगळीकडे आहे.
हो हो, पीएससी लेवलला. ओके,
सगळ्या ठिकाणच्या ॲम्ब्युलन्सला सूचना देऊ आपण की त्यांनी मोफत त्या त्या जे भागातील महिलांना ग्रामीण रुग्णालयात घेऊन यायचं.
अच्छा, येस आहे,
आज हा गट, उद्या दुसरा जिल्हा परिषद गट, तो काही पी एस सीचे वार वार आपण ठरवून देऊ, म्हणजे एकदम गर्दी होणार नाही की या मंगळवारी हे पी एस सी, बुधवारी हे पी एस सी, सोमवार टू सॅटर्डे आपण हे पी एस सी करू आणि एक शहरापुरतं ठेवू, शहराकरता एक दिवस हे करू, निश्चित करू.
बरोबर. नाही, पीएससी लेवलला
त्या पुनर्वसनानंतरचा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता काय आहे की बरोबर आहे, जागा जुन्या जुन्या गोष्टी घडल्या आहेत काही त्याच्यामध्ये आतापर्यंत तुमचं काही पुनर्वसनाकडे कोणी लक्ष दिलं नाही.
नाही दिलं सर. साडेसहाशे मतदार आहे तिथं.
आम्ही म्हणून एस आर एचा एखादा प्रकल्प, पुनर्वसन प्रकल्प, झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प आपला राबवत आहे, तो जर आपण आणला आपण तर त्यात तुमचं काम होईल. त्यामुळे मला वाटत नाही की काही अडचण आहे. म्हणजे इतक्या वर्ष का लागले तुम्ही, खरं म्हणजे एवढंच आहे की ह्या तुमचे जे उमेदवार आहेत आमचे मुन्नाभाई, मुन्नाच्या पाठीमागे तुम्ही व्यवस्थित उभे राहा. तिकडे बटन दाबला का इकडं पुनर् पुनर्वसनाचं काम सुरू, ती माझी जबाबदारी, तुम्ही चिंता करू नका. हा करू आपण, सुरू करू, काय अडचण नाही. कारण जे काही या अनेक वर्ष जे घडल्या नाही गोष्टी, ते आपण आता या सगळ्या नवीनच करायच्या ना आपल्याला. निधी आला आतापर्यंत या प्रभागात सुद्धा जवळजवळ दीड कोटी रुपये, अडीच अडीच कोटी निधी दिला आपण. म्हणजे मागच्या चाळीस वर्षाच्या जेवढा निधी नाही तो आपण एक वर्ष दिला आहे. त्यामुळे आता
आतापर्यंत त्याचा बोर्ड सुद्धा लागेल नव्हता किती पैसे येतात ते. भाऊ आल्यापासून सगळ्या म्हणजे चौकात बोर्ड लागतो, इतका निधी आला, पाण्यासाठी आला, रस्त्यासाठी आला.
नाही तो काही निधी पूर्वी कसं होत, निधी फक्त यायचा आणि त्याची बिलं व्हायची. आता काही फक्त ते निधी तुमचा खर्च व्हायला लागला ना, ही अडचण, ही आता हा फरक आहे. त्यामुळे आपण पूर्ण अकाउंटेबिलिटी ठेवलेली आहे. मी अमोलला सांगितलं, सगळ्या लोकांना सांगितलं की जेवढा निधी येतो ते फरक लागले गेले पाहिजे. लोकांना समजलं पाहिजे की निधी आला, कुठे गेला, कशासाठी खर्च झाला. हे नागरिकही जागरूक राहतात ना की ज्या प्रभागात निधी खर्च होतो तो उभारून काम करून घेईल, दर्जा आहे का नाही, त्याचं गुणवत्ता पाळतो का नाही, कॉन्ट्रॅक्टर काही तिथे खडीच्या माती घालतो का, सगळं पाळतात लोक ना. कारण जनतेचा पैसा आहे शेवटी हा.
साहेब याच्या अगोदर साहेब याच्या अगोदर कोणी विचारायची ताकदच नव्हती यांना. सगळं यांच्या मनमानीत चालू होती.
म्हणजे तुमचा माणूस हक्काचा माणूस तुम्हाला देणार ना आता.
मग आता आम्हाला अमोल भाऊ आहे, आता कमी सगळं अमोल भाऊच्या मागे आहेच.
ठीक आहे, ओके.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.